नमस्कार. आता हिवाळा सुरू झालेला आहे आणि हिवाळ्यामध्ये हरभरा भरपूर प्रमाणामध्ये असतो, तसे बाजारातही भेटून जातो. तर बघू शकता मी शेतातून हरभरे आणलेले आहे आणि ते सोलून घेतलेले आहे अशा प्रकारे. त्यानंतर हे हरभरे आपल्या तव्यावरती भाजून घ्यायचे आहेत. अशा प्रकारची भाजी तुम्ही एकदा नक्कीच बनवून बघा, खूप छान होते ही भाजी. त्यानंतर आपल्याला यासाठी कांदा कापून घ्यायचा आहे. इथे मी कांदा कापून घेतलेला आहे. त्यानंतर आपलं वाटण करून घ्यायचं आहे, हिरवी मिरची, मीठ आणि लसूण. आता हे पाट्यावरती वाटण करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपले हरभरे पण भाजलेले आहेत बऱ्यापैकी, तर बघू शकता. तर हिवाळ्यामध्ये अशा प्रकारच्या भाज्या तुम्ही बनवू शकता, तसेच टिफिनला लहान मुलांना टिफिनलाही देऊ शकता. खूपच टेस्टी भाजी होते, मुलंही आवडीने खातात. तर आपल्या आता इथे हरभरे भाजून झालेले आहे. आता याला वाट्यावरती ओबडधोबड वाटून घ्यायचे आहेत. तर बघू शकता इथे आईने पाट्यावरती वाटून घेतलेले आहेत, वाटणही करून घेतलेलं आहे मिरचीचं. त्यानंतर तव्यावरती कांदा टाकून घ्यायचा आहे, तेल टाकून. तर कांदा परतल्यानंतर, जास्त कांदा परतायचा नाही, थोड्या प्रमाणामध्ये परतल्यानंतर त्यामध्ये आपलं हे वाटण टाकून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपण हिरवी मिरचीचं वाटणही करून घेतलं ते पण टाकलेलं आहे. तर आता सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम सोप्या पद्धतीने झटपट होणारी ही भाजी तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. आणि सकाळच्या घाईमध्ये अशा प्रकारची भाजी एकदा बनवूनच बघा. रात्री हरभरे भाजून ठेवले तरी चालतात. खूप सोप्या पद्धतीने भाजी आहे. तर बघू शकता आपली इथे सोल्याची चटणी म्हणू शकतो मी, इथे सोल्याची चटणी आपली तयार झालेली आहे. कशी वाटली ही रेसिपी नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.